अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींचरणी प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, पितृपक्ष पितृ पितृपक्षाचा हा पंधरवडा जो आहे तो सुरू झालेला आहे आजपासून. व आजपासून आपण पितृदोषाची लक्षणं काय आहेत, पितृदोष आपल्याला कशा कशामुळे लागतो, त्याच पद्धतीने या महिन्यामध्ये म्हणजेच या पंधरवड्यामध्ये आपल्याला श्राद्ध तर्पणविधी जे काही आहे आपल्याला या पंधरवड्यात करायचं असतं. जे आपले पूर्वज आहेत, ज्या ज्या आपल्या ज्या मागच्या तीन पिढ्या आहेत त्यांचं श्राद्ध तर्पण विधी वगैरे आपल्याला करायचं असतं. बघा, पितृदोष लागल्यानंतर ज्यांना प्रखर पितृदोष असतो त्या पितृ प्रखर पितृदोषातून जर मुक्तता मिळवायची असेल तर काही प्रभावी अशा सेवा आहेत ज्या आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेल्या आहेत, केंद्रातून सांगितलेल्या आहेत, त्या आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जर तुम्हाला प्रखर पितृदोष असेल तर त्या पितृदोषातून जर मुक्तता हवी असेल तर बघा, आपल्याला प्रखर पितृदोष असेल तर आपल्या कुंडलीमध्ये आपल्याला अ नारायण नागबली देखील करायला सांगतात. बघा, आता नारायण नागबली जर बघायला गेला तर तेवढा वेळही नाही आहे आपल्याकडे आणि तेवढा पैसाही नाही आहे आपल्याकडे. आणि ही आपल्याला नाशिकला त्र्यंबकेश्वरला जाऊन ही नारायण नागबलीची जी काही सेवा आहे ती करावी लागते. नारायण नागबलीचं जी काही शांती आहे ती तिकडे जाऊन करावी लागते आणि तेवढा वेळ आणि तेवढा पैसा नारायण नागबली करण्यासाठी पैसा खूप लागतो. आणि तो जर तुम्हाला वाचवायचा असेल तर तुमच्या शरीराला जर तुम्ही वर्षभर ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पितृदोषातून, प्रखर पितृदोषातून मुक्त होण्यासाठी जर मी या ज्या गोष्टी सांगते त्या जर तुम्ही पाळत गेलात तर नारायण नागबली करण्याची देखील गरज पडत नाही. नारायण नागबली हा वर्षातून तीन वर्षातून एकदा असं आपल्याला करा करायचा असतो. तीन वर्षातून एकदा नारायण नागबली आपल्याला करावाच लागत असतो. आणि बघा, जर तुम्ही या सेवा जर केल्या या पंधरा दिवसात, बघा वर्षभर तुम्हाला जमत नाही पण या पंधरा दिवसात न चुकता तुमच्या शरीराला सवय लावून तर तुम्ही या सेवा केल्या तर तुम्हाला नारायण नागबली करण्याची देखील गरज पडत नाही. त्यामुळे आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आता बघा, व्हिडिओ सगळ्यात अगोदर सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा म्हणजे तुम्हाला प्रश्न पडणार नाहीत. आणि तुम्ही जे मी उत्तर म्हणजे जे सगळं तुम्हाला मी सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये तेच तुम्ही परत प्रश्न मला विचारणार नाही. आणि विचारले तरी मी उत्तर देते असं नाहीये की कोणाच्या कमेंटला उत्तर देत नाही, तरी देखील व्हिडिओ संपूर्ण बघत जा म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला इथेच मिळून जातील. बघा, आपल्याला रोज एक सवय लावायची आहे शरीराला, ती म्हणजे अं या संपूर्ण पंधरा दिवसामध्ये कधीही कधीही पंधरा दिवसात कधीही एकदा तरी आपल्याला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं आहे आपल्या घरामध्ये. आता हे पारायण करताना अर्थात पारायण वर्ज्य आहे, ब्रह्म ब्रह्मचर्याचं आपल्याला पालन करावं लागणार आहे. आता याच्यामध्ये कांदा लसूण खायचा नाही का, किंवा गादीवर वगैरे बेडवर बसायचं नाही का, झोपायची जागा बदलायची का, असं वगैरे काही नाहीये.
फक्त परान्न टाळायचं आहे आणि आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्याच पद्धतीने आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. या तीन गोष्टीचं पालन करायचं आहे पालन करायचं आहे. जर तुम्हाला संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण करायचं असेल तर आता हे ग्रंथ हा ग्रंथ तुम्हाला तुमच्या जवळपासच्या दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये सहज उपलब्ध होतो. तुम्ही आज व्हिडिओ बघताय, अजून चार दिवसांनी लेट हा व्हिडिओ पाहाल, पण तुम्ही तुमच्या जवळपासच्या केंद्रातून तुम्ही हे ग्रंथ आणायचा आहे आणि कमीत कमी या पंधरा दिवसातून एकदा तरी आपल्या घरामध्ये हे पारायण आपल्याला करायचं आहे. हे पारायण आपल्या घरामध्ये केलं तर प्रखर पितृदोषातून मुक्तता मिळते व त्याच पद्धतीने आपली जी अडलेली कामं आहेत, रखडलेली कामं आहेत, त्यातून कुठेतरी मार्ग मिळतो किंवा ती कामं कुठेतरी व्हायच्या मार्गावरती आपल्याला म्हणजे एक पाऊल पुढे आपलं अजून पडत असतं. बघा, पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या पंधरा दिवसात त्यांची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची असते. त्याच पद्धतीने बघा, आपल्याला रोज एक शरीराला सवय लावून घ्यायची आहे. या पंधरा दिवसामध्ये आंघोळ केली, स्नान केले की देवपूजा करण्या अगोदर आपलं आपली देवपूजा, कोणाकोणाला सवय असते आंघोळ केली की लगेच देवपूजा करायची, तर या दिवसामध्ये किंवा वर्षभर जरी तुम्ही सवय लावली तरी अतिशय उत्तम आहे. नाही सवय तुम्हाला तर या पंधरा दिवसात तरी कमीत कमी अशी एक सवय लावून घ्यायची आहे की रोज आंघोळ केली की सगळ्यात अगोदर तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे, दक्षिण दिशेला तोंड करायचं आहे. आता मी ही माझी समोरची दक्षिण दिशा आहे, तर मी अशा पद्धतीने तोंड करून दक्षिण दिशेकडे बसणार. तुमच्या घराच्या मध्यभागी किंवा दक्षिण दिशेकडे तोंड करून तुम्ही बरोबर बसायचं आहे. जे आसन तुम्ही घेणार आहात, बघा आपण देवांची सेवा करण्यासाठी जे आसन घेतो ते आसन वेगळं आहे आणि पितरांची सेवा करण्यासाठी जे आसन घेणार आहोत ते पूर्णपणे वेगळं असणार आहे. पंधरा दिवस त्या आसनाला दुसऱ्या कोणाचाही हात लागणार नाही याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. अशा ठिकाणी ते आसन ठेवायचं आहे ज्या ठिकाणी त्याचा कोणाचाही दुसऱ्यांचा हात लागणार नाही आणि ते आसन देवाच्या कोणत्याही कार्यासाठी वापरायचं नाही, फक्त पितरांच्या सेवेसाठीच ते आसन आपल्याला वापरायचं आहे. अशा पद्धतीने देवांचं आसन वेगळं. आता संक्षिप्त श्रीमद भागवत या ग्रंथाचं पारायण आपल्याला अर्थात देवघरासमोर बसून करायचं आहे, दक्षिण दिशेला बसून नाही करायचं, देवघरासमोर करायचं आहे. आणि जे देवांसाठी आसन वापरणार आहोत ते आसन घेऊनच संक्षिप्त श्रीमद भागवताचं आपल्याला पारायण करायचं आहे. आणि अं त्याच पद्धतीने आणि जी पितरांची सेवा मेन सेवा आहे ती दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ते पितरांचं आसन वेगळं आहे, त्या आसनावरती बसून करायचं आहे. तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र बोलायचं आहे. काय बोलायचं आहे? पितृस्तुती स्तोत्र. अवघे पाच ते सात मिनिटांमध्ये आपलं हे सगळं पठण होऊन जातं. पितृस्तुती स्तोत्र तुमच्याकडे जे हे नित्यसेवेचं पुस्तक आहे, या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला पितृस्तुती स्तोत्र देखील मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला या पुस्तक हे पुस्तक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, कारण याच्यामध्ये मंत्र स्तोत्र सगळं काही डिटेलमध्ये दिलेलं आहे. पितरांची सेवा या नावाचं हे पान देखील याच्यामध्ये आहे. पितरांची कोणती कोणती सेवा करावी, कशा पद्धतीने हवन, तर्पण विधी सगळं काही या पुस्तकामध्ये आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही केंद्रात गेलात तर तुम्ही हे पुस्तक घ्यायला, नित्यसेवेचं पुस्तक घ्यायला अजिबात विसरायचं नाहीये. पितृस्तुती स्तोत्र झाल्यानंतर आपल्याला पितृ अष्टक देखील बोलायचं आहे. पितृ अष्टक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते पितृ अष्टक तुम्हाला पठण करायचं आहे. आता या दोन्ही सेवा पितृस्तुती स्तोत्र आणि पितृ अष्टक तुम्हाला तुमच्या दक्षिण दिशेला तोंड करून देवपूजेच्या अगोदर, ऐका व्यवस्थित ऐका, देवपूजेच्या अगोदर दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला हे पितृ अष्टक, पितृस्तुती स्तोत्र, पितृ अष्टक बोलायचं आहे. नंतर ते आसन अशा जागी ठेवायचं जिथे कोणाचाही हात लागणार नाही. नंतर वॉशरूममध्ये जायचं, हात पाय स्वच्छ धुवायचे आणि नंतर मग तुमची देवपूजा तुम्हाला करायची आहे. अशा पद्धतीने पंधरा दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा पितरांच्या सद्गतीसाठी, पितरांच्या आत्म्याला शांती मिळण्यासाठी, पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी ही सेवा आहे. त्यामुळे तुम्हाला रोज ही सेवा करायची आहे. एकच प्रार्थना करायची आहे की माझ्या पितरांना सद्गती प्राप्त व्हावी, त्यांना काही त्रास असेल, वेदना असेल किंवा कोणत्या संकटात माझे पितर असतील तर त्यांना कोणताही त्रास होऊ न देता त्यांना सद्गती प्राप्त व्हावी व ते सुखात राहावे अशी एकच प्रार्थना आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने ही एक सवय म्हणजे हे काही नियम आहेत जे दक्षिण दिशेला आपण तोंड करून ज्या सेवा करतो त्या सेवा झाल्यानंतर हातपाय धुवून नंतरच आपल्याला आपली देवपूजा करायची आहे. एवढे एक लक्षात घ्या, नाही तर तुम्ही देवपूजा वगैरे करून निवांत तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ही सेवा कराल असं चालणार नाही. संक्षिप्त श्रीमद भागवत आणि दक्षिण दिशेला तोंड करून तुम्हाला ही एक सेवा करायची आहे. अजून एक सेवा आहे जी केंद्रातून आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितली आहे, ती म्हणजे पंचमहायज्ञ. जर तुम्ही वर्षभर बघा एखाद्या घराचा हेवा वाटावा असं देखील एखादं घर असतं, ते म्हणजे बघा त्यांच्या शरीराला अशी सवय लागून गेलेली असते की दररोज पंचमहायज्ञ केल्याशिवाय त्यांचा दिवसच सुरू होत नाही. आणि ज्या घरामध्ये पंचमहायज्ञ सुरू होतो त्या घरामध्ये प्रखर पितृदोष देखील दूर होतो, नारायण नागबली करण्याची देखील गरज पडत नाही, वेळच येत नाही त्यांच्यावरती. आणि ते घरात त्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद असतो आणि त्या घराचा हेवा देखील वाटावा असं देखील असतं. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या शरीराला जर सवय असेल किंवा लावून घ्यायची असेल तरी या गोष्टीची लावून घ्या की तुम्ही रोज तुमच्या हातातून पंचमहायज्ञ तुमच्या हातातून घडावा. आता पंचमहायज्ञ म्हणजे देवयज्ञ, ऋषीयज्ञ, मनुष्ययज्ञ, पितृयज्ञ आणि भूतयज्ञ हे पाच यज्ञ आहेत, म्हणजेच पंचमहायज्ञ. आता देवयज्ञ म्हणजे काय? देवयज्ञ म्हणजे काय? रोज सकाळी आपण ज्यावेळेस पहिल्यांदा गॅस चालू करतो, आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण स्वयंपाक घरात येतो, स्वयंपाक सुरू करण्याच्या अगोदर अग्निदेवताला आपल्याला तूप दोन तीन थेंब तरी तुपाचे अर्पण करायचे आहेत. आता डायरेक्ट गॅसवरती टाकल्यानंतर ते तेलकट होतं, मग एखाद्या कागदाला वगैरे लावा तूप थोडंसं आणि ते देवयज्ञ म्हणजेच अग्निदेवताच्या नावानं आपल्याला ते अर्पण करायचं आहे. हे झालं आपलं पंचमहायज्ञातलं पहिलं यज्ञ. नंतर ऋषी यज्ञ. आता तुम्हाला वाटेल की याला खूप खर्च वगैरे आहे, तर हे आपल्या रोजच्या जीवनातला प्रवास आहे असं म्हटलं तर चालेल. म्हणजे रोजच्या जीवनात आपल्याला ज्या आपल्या सवयी आहेत त्याच्यामध्ये ही एक सवय आपल्या शरीराला लावून घ्यायची आहे. दुसरा आहे ऋषी यज्ञ. ऋषी यज्ञ म्हणजे दररोज आपण ज्यावेळेस स्वयंपाक करतो त्यावेळेस चपातीचा अं चपातीचा एक तुकडा म्हणजे चतकोर चपाती असेल, चतकोर चपातीचा एक तुकडा एक गाईला काढून ठेवा व एक कावळ्यासाठी काढून ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो ज्यावेळेस स्वयंपाक करतो त्यावेळेस रोज एक सवय लावून ठेवायची की पहिली जी पोळी आपण चपाती करणार आहोत त्याच्यातील चतकोर तुकडा तर का होईना एक गाईच्या नावाने आणि एक कावळ्याच्या नावाने असे अर्धी चपाती बाजूलाच काढून ठेवायचे. एक गाईच्या नावाने आणि एक एक चतकोर आपल्या कावळ्याच्या नावाने. गाईच्या नावाने जी तुम्ही चपाती काढणार आहात ती गाईच्या नावाने आपल्याला अन्न घालायचं आहे, ते म्हणजे ऋषी यज्ञ झाले. आता कधी कधी असं होतं सिटीमध्ये गाय मिळत नाही, आम्ही रोज गाय शोधायला जायची का, तर गाईच्या नावाने तो बाहेर काढून ठेवायचा आहे. कोणत्याही पक्षाने घेतला उचलला तरी देखील चालेल किंवा तुम्ही तो कुत्र्याला जरी खाऊ घातला तरी देखील चालणार आहे. म्हणजे गाईच्या नावाने जर गाय असेल तर गाईलाच घालायचं आहे, गाय नसेल तर तुम्हाला मी ऑप्शन देते. त्याच पद्धतीने बघा पितृयज्ञ, पितरांसाठी म्हणजे रोज जो तुकडा आपण बाहेर काढणार आहे चपातीचा चतकोर तुकडा तुकडा असेल, चपाती असेल, भाकरी असेल किंवा दही भात असेल, तो कावळ्यांच्या नावाने आपल्याला म्हणजेच पितरांच्या नावाने जे पितृयज्ञ आहे ते तीन नंबरचं यज्ञ झालं. म्हणजेच कावळ्यांना जे आपण देणार आहोत ते पितृयज्ञ झालं. पहिला आहे देवयज्ञ, अग्नीला तूप द्यायचं आहे. दुसरा आहे ऋषीयज्ञ, जे गाईला आपल्या तुकडा टाकायचा आहे म्हणजेच एक चतकोर चपाती. त्याच पद्धतीने तिसरा आहे पितृयज्ञ, पितरांना आपल्याला एक चतकोर काढायचे आहे. आणि चौथा आहे मनुष्ययज्ञ. मनुष्ययज्ञ म्हणजे आपल्या घरामध्ये दररोज एखादी तरी व्यक्ती येत असते, कोणी ना कोणीतरी येत असतं, त्या व्यक्तीला आपल्याला चहा पाणी तर द्यायचं आहे. चॉकलेट द्या, बिस्किट द्या, जेवण द्या, काहीही द्या, तुमच्या घरातलं जे उपलब्ध असेल ते तुम्ही द्या. तुम्ही चॉकलेट बिस्किट जरी त्यांना दिलं तर हे देखील एक प्रकारे मनुष्य यज्ञ होतं, म्हणजे एक प्रकारे यज्ञ घडत असतं. हे चार नंबरचे यज्ञ आहे. किंवा घरामध्ये नाही कोण आलं तर बाहेर तुम्ही गेला तर इतरत्र एखादं लहान बाळ दिसलं तर त्याला बिस्किट वगैरे तुम्ही देऊ शकता. कोणी ना कोणी तर आपल्या घरामध्ये येत असतं. आपल्या घरात लहान मुलं असतील तर लहान मुलांच्या नादाने कोणी ना कोणी तरी येत असतं, तिच्या मैत्रिणी असतील किंवा एखादी व्यक्ती येत असेल सतत आपल्या घरामध्ये, तर अशा वेळेस आपलं मनुष्य यज्ञ देखील होऊन जातं. आणि पाच नंबरचं यज्ञ आहे ते म्हणजे भूतयज्ञ. पाच नंबरचं यज्ञ आहे ते भूतयज्ञ. आता या यज्ञामध्ये काय करायचं आहे बरं? भूतयज्ञ म्हटलं की भीती वाटेल तुम्हाला, तर भिण्यासारखं कोणतंही कारण नाहीये. दररोज मुंग्यांसाठी थोडीशी साखर आपल्याला काढायची आहे. भिंतीच्या कोपऱ्यात किंवा तुम्हाला माहित आहे आता इथे मुंग्या येतात, लाल असो काळे असो, थोडीशी साखर मुंग्यांसाठी आपल्याला काढून ठेवायची आहे. रोज ते भिंतीच्या बाजूला थोडीशी साखर आपल्याला चिमूटभर साखर मुंग्यांच्या नावाने काढून ठेवायची आहे. आणि जर हे सगळे वरील पाचीच्या पाची यज्ञ पंचमहायज्ञ जर तुम्ही केले तर तुमच्यावर जे काही ऋण आहे, कर्जमुक्ती आहे, त्याच पद्धतीने वैर, हत्या इत्यादी दोषांचा दोषातून मुक्तता होते. त्याच पद्धतीने प्रखर पितृदोषातून देखील मुक्तता होत असते. त्यामुळे तुम्हाला हे पंचमहायज्ञ, देवयज्ञ, ऋषीयज्ञ, पितृयज्ञ, मनुष्ययज्ञ आणि भूतयज्ञ अशा पद्धतीने पाच यज्ञ तुम्ही रोज या पंधरा दिवसात तर केलं तर अतिशय उत्तम. तुम्ही लेट व्हिडिओ बघितला, ज्या दिवसापासून व्हिडिओ बघता त्या दिवसापासून रोज तुम्ही सवय लावा पंचमहायज्ञ करण्याची. आणि पंचमहायज्ञ कोणालाही विचारा, ज्या घरामध्ये पंचमहायज्ञ केलं जातं त्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराटी तुम्हाला दिसून येणारच आहे.
आणि त्या घराचा हेवा देखील आपल्याला वाटत असतो. अशा पद्धतीची ही यज्ञ आहेत. त्याच पद्धतीने बघा, रोज सूर्यदेवताला पितरांच्या नावाने सूर्य सूर्यदेवतांना सांगायचं आहे की मी माझ्या पितरांच्या नावाने पितरांना सद्गती, पित्र माझे प्रसन्न खुश राहण्यासाठी त्यांच्यासाठी हे जल अर्पण करत आहेत. पाण्यामध्ये थोडंसं काळं तीळ टाकायचं आहे आणि ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करत त्यांना हे ते पाणी काळं तीळ टाकलेलं आपण पाणी अर्पण करायचं आहे. आता अशा ठिकाणी पाणी अर्पण करा जे झाडाला तर पडेल किंवा इतरत्र खाली जमिनीवरती पडणार नाही, तुडवणीला येणार नाही, अशा ठिकाणी ते पाणी आपल्याला टाकायचं आहे. किंवा त्या पा जिथे पाणी अर्पण करणार आहोत तिथे खाली काहीतरी बादली वगैरे पाटी वगैरे ठेवून द्या आणि ते पाणी नंतर तुळस सोडून कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकता. त्याच पद्धतीने रोज पिंपळाच्या झाडाला देखील जल अर्पण करा या पंधरा दिवसामध्ये. पिंपळाच्या झाडाचं अतिशय महत्त्व आहे. आता ही अंधश्रद्धा पसरवण्याचं काम तर करतच नाहीये मी. पिंपळाच्या झाडाला तुम्ही बघितलं असेल दिवा लावलेला असतो, प्रदक्षिणा घालत असतात, पाणी घालत असतात. तुम्ही विचार करत असाल की हे लोक काय करतात बरं, तर ही पितरांची सेवा आहे. माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्याची ही सेवा आहे, पितरांना सुखुश करण्याची ही सेवा आहे. रोज बघा तुम्ही तुम्ही रोज पितरांच्या नावे तुम्ही त्याच्या पाण्यामध्ये काळे तीळ घालून जरी जल अर्पण केलं किंवा दुधामध्ये काळे तीळ घालून ते दूध अर्पण केलं या पंधरा दिवसामध्ये तरी तरी देखील अतिशय उत्तम आहे. पितरांचा आशीर्वाद व पितरांची पित्र आपल्यापासून प्रसन्न व्हावे असं जर वाटत असेल तर या छोट्या छोट्या सेवा आहेत ज्या मी माझ्या मनाच्या तर अजिबात सांगत नाहीये, ज्या परमपूज्य गुरुमाऊलींनी केंद्रातून सांगितले आहेत त्याच सेवा तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करत आहे. आणि हे काम मला आपल्या स्वामींनीच दिलेलं आहे, ते तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचं काम करते. आणि या पंधरा दिवसामध्ये आवर्जून या सेवा करण्याची आपल्या शरीराला सवय लावून द्या आणि नक्कीच नक्कीच कितीही मोठा पितृदोष असेल, कितीही सात पिढ्यांची जी दरिद्री आहे ती देखील निघून जाईल. अतिशय इतक्या प्रभावी अशा या सेवा आहेत. नक्कीच नक्कीच या सेवा करायला अजिबात विसरू नका. अजून देखील तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारा. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.